जगात असे अनेक प्रकारचे आजार आहेत. कर्करोग आणि टीबी सारखे आजार प्राणघातक आहेत. याशिवाय असे अनेक आजार आहेत जे खूप विचित्र आहेत आणि त्यांच्याबद्दल जाणून लोकांना आश्चर्य वाटतं. असाच एक आजार म्हणजे रेनल रिक्ट्स, जो एक अतिशय दुर्मिळ आणि विचित्र आजार आहे. आणि या आजाराची बळी एक भारतीय मुलगी आहे, जिला अनेकदा सहा वर्षांची मुलगी समजले जाते. परंतु जेव्हा लोकांना तिचं खरं वय कळतं तेव्हा आपण अजूनही आश्चर्यचकित होतो. खरं तर या आजाराने ग्रस्त असलेल्या लोकांच्या हाडांची वाढ नीट होत नाही. अशा स्थितीत त्यांचे वय असूनही ते अजूनही लहान मुलांसारखे दिसतात. या भारतीय मुलीचे नाव अबोली जरित आहे. ती महाराष्ट्रातील नागपूरची रहिवाशी असून तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की अबोली एकवीस वर्षांची आहे. ती लवकरच बावीस वर्षांची होणार आहे, पण तिला पाहून कोणीही म्हणू शकत नाही की ती एकवीस वर्षांची आहे. उलट लोक तिला फक्त सहा ते सात वर्षांची मुलगी मानतात. अबोली परिस्थितीला न घाबरता इतकी प्रसिद्ध झाली आणि आम्हाला तिचा अभिमान आहे, असे अबोलीची आई वनिता जरीत यांनी सांगितले.
लहानपणी ती जन्माला आली ती नॉर्मलच होती, नॉर्मल मुलांसारखी. पण जेव्हा ती जसजशी मोठी होत गेली तसतसं आम्हाला कळले की ही लघवी एकदम धार म्हणून का नाही करत आहे, तिचं ओलं ओलंच का राहतं. तर मग आम्ही तिला डॉक्टरकडे नेलं. तर डॉक्टरांनी मग तिच्या ते बऱ्याचशा टेस्ट केल्या आणि एक्सरे, सोनोग्राफी सगळं केलं. त्यात तिला कळलं की तिला युरिनरी ब्लॅडरच नाही आहे, लघवीची जी पिशवी असते ना तीच नाही आहे. आणि तिच्या किडन्या पण एक छोटी होती आणि एक डॅमेज होती. आता तर ती पूर्णच निकामी झाली म्हणा, तेव्हा ती डॅमेज होती. मग तिचे ऑपरेशन करावं लागतं म्हणाले डॉक्टर. मग तिला मी कृत्रिम ब्लॅडर पण नाही बसवू शकत, कारण ती कमजोर होती आणि तिला याचा किडनीचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही हा प्रश्न तू हिचा सुटणारच नाही बा. मग त्यांनी एक युक्ती काढली की हिचं ऑपरेशन करायचं बा आणि लघवी तर पोटात ही जमा राहिली नाही पाहिजे, बाहेर पडली पाहिजे. मग तिला किडनीमधून दोन होल केले आहे कमरेच्या बाजूला, तिथनं तिला चोवीस तास लघवी म्हणजे अशी वाहतच राहते. तर मग त्यासाठी आम्हाला तिला डायपर लावावे लागतात. ते मग आता तिला शाळेत प्र-, प्रवेश नव्हता मिळत. एकदा मिळाले का शाळेत तर ते मग ते टीचर म्हणाले की हिला हा असा असा प्रॉब्लेम असल्यामुळे हिची युरिन सतत लीक राहते, तर बाकीच्या पोरांना याचा संसर्ग होईल बा. पण तिला मी सांगितलं मॅडमला की मॅडम याचा संसर्ग काही होणार नाही, डॉक्टरचं सर्टिफिकेट म्हणाले. पण ते म्हणाले की नाही बा, पॅरेंट्स लोक एक्सेप्ट नाही करणार बा. मग तिला त्यांनी काढून टाकलं. मग ती माझी नणंदबाई आहे, इथेच राहतात त्या, मग त्या टीचर आहे, तर त्यांनी मग त्यांच्या स्कूलमध्ये तिला ॲडमिशन करून दिलं. मग ती आठवी नववीपर्यंत जात होती शाळेत, पण आठवीपासून तिचे पाय झाले कमजोर, पूर्ण ती शरीरच तिचं कमजोर झालं. मग तिचं शाळेत जाणं बंद झालं. मग तिने घरूनच अभ्यास केला, नोट्स वगैरे सगळे द्यायचे टीचर्स लोक, तर मग तिने घरूनच अभ्यास करून सगळ्या एक्झाम दिल्या आणि ग्रॅज्युएशन केलं पूर्ण.
आज तुम्हाला कसं फील होत आहे, तिने एवढं नाव केलेलं आहे आता स्वतः?
आता तर सगळ्याच आई वडिलांना आपलं मुलगा एवढं मोठं नाव करेल तर एकदम गर्वच महसूस होईल ना. तर आम्हाला खूप मोठा अभिमान वाटतो तिचा की आपली मुलगी बा एवढं तिने नाव कमावलं. वाईटही वाटतं एक तर की देवाने तिला असं दिलं, पण तिने एवढ्या याच्यातून सामना करून एवढं मोठं तिने नाव कमावलं आमचं.
अबोली खूप लहान असताना तिची विचित्र स्थिती उघडकीस आली. सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे तिचा जन्म मूत्राशयाशिवाय झाला होता. यामुळे तिला सतत डायपर घालावे लागत होते, कारण तिच्या शरीरातून सतत लघवी बाहेर पडत होती. खरं तर मूत्राशयाचे काम मूत्र थांबवणे आणि ते एकाच ठिकाणी साठवणे आहे, परंतु जेव्हा मूत्राशय नसतो तेव्हा हे स्पष्ट आहे की लघवी बाहेर येणार नाही. त्यामुळे त्यावर शस्त्रक्रिया करून शरीरातून बाहेर पडत राहते. या विचित्र आजारामुळे अबोलीला अनेक वेळा समस्यांना तोंड द्यावे लागत होते. अबोलीने आम्हाला पॉझिटिव्ह राहायला शिकवलं, न घाबरता जगायला शिकवलं. आम्हाला आमच्या मुलीवर गर्व आहे, असे अबोलीचे वडील विजय जरित यांनी सांगितले.
मेरा नाम विजय लक्ष्मण जरित है.
अ, विजय जी, अ, जब आपको पता चला जैसे कि अ, अबोली की जो मेडिकली हालत है, उसके बाद उसको हर जगह लेके जाना लाना ये आप ही के जिम्मे था, तो कैसी सब हुआ है ये क्या कहेंगे?
जी हाँ. हाँ. सर, उसके अंदर में जब ये पता चला, डर तो बहुत हो गया और अब क्या करे, तो फिर स्कूल जाना, स्कूल में कोई अवेलेबल हो नहीं रही थी, कोई ले नहीं रहा था, तो कैसे तो भी पहचान की वजह से उसे फर्स्ट स्टैंडर्ड में मिली जगह. फिर उसे साइकिल पे लेके बैठना, फिर साथ में लेकर, तब चल सकती थी वो, थोड़ी नॉर्मल ही थी. उसके बाद में ट्वेल्थ हो गई. ट्वेल्थ के बीच के अंदर में उसको इंडियन आइडल का आ, ये मिला, ऑडिशन था. अब उसके बाद में फिर मैंने कोशिश किया, मगर इसको गोदी में उठा के है भातखंडे वगैरह करके दो चार जने हैं एरिया में, मगर वो सीढ़ी से ऊपर लेके जाना और फिर एक घंटे के बाद में नीचे लाना, पढ़ाना, उनकी ट्यूशन फीस वगैरह वो तो ठीक है, मगर वो ले जाने का बहुत प्रॉब्लम था. बोले क्या करना, उसको कोई ना इलाज था. मगर वो जब ऑडिशंस को गई और उन्होंने उसको कैच किया, first round, second round, third round, Mumbai तक के गई. फिर वो जब टीवी पे आई, हमारा दिल इतना खुश हो गया, देखो ये लड़की कहाँ के कहाँ जा रही है. अब क्या है, डांसिंग वगैरह का तो कर नहीं सकती थी पहले. डांसिंग का भी यहाँ हमारे इधर शारदा का महोत्सव वगैरह होता था, तो स्टेज पे वगैरह डांस करती थी. तो फिर उसने डांस करना बोले तो फिर चेहरे की एक्सप्रेशन देना वगैरह, क्या उसी को डांस समझ के. सर फील तो बहुत कुछ होता है उसको. अगर थोड़ा सा नॉर्मल बुखार भी आता है तो ऐसा लगता है अब कुछ ना हो जाए, अब ना कुछ हो जाए. और फिर थोड़ा सा <laughs> धीरे धीरे मुझको स्ट्रांग करना पड़ता है कि नहीं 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 नहीं, है ऊपर वाला अपने साथ है, उसके साथ में है, क्या वो तो जाएगी जाएगी, ऐसा सोच के अब चल रही है गाड़ी धीरे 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 धीरे. हम हमारे दिल को स्ट्रांग करते हैं, वो अपने दिल को स्ट्रांग करती है, दोनों का मेल हो जाता है, फिर गाड़ी आगे बढ़ती है. ऐसी चल रही है हमारी कहानी. डरना तो हमने बेबी ने हमको पढ़ा दिया कि डरने का नहीं, <laughs> एक पॉजिटिव पॉइंट है, डरने का नहीं, जो होगा देखा जाएगा, सामने चलते रहो, हार मत मानो जिंदगी से.
अबोलीचे म्हणणे आहे की या आजारामुळे तिला दुसऱ्याच दिवशी शाळेतून काढून टाकण्यात आले होते, परंतु अबोलीच्या आत्याच्या मदतीने तिला शाळेत प्रवेश मिळाला. दुसऱ्या शाळेतून अबोलीने दहावीपर्यंत शिक्षण घेतले. त्यानंतर अबोलीला चालताही येत नव्हते, कारण कालांतराने तिची हाडे खूप कमकुवत झाली होती. तथापि असे असूनही अबोलीने तिचे धैर्य गमावले नाही. तिने घरूनच शिक्षण घेऊन पदवी पूर्ण केली. गायिका आणि अभिनेत्री बनण्याचे तिचे स्वप्न असल्याचे अबोलीचे म्हणणे आहे. तिचे स्वप्न पूर्ण करण्याच्या प्रयत्नात अबोलीने इंडियन आयडलमध्येही भाग घेतला. अबोलीने इंडियन व्हीलचेअर मॉडेलिंग स्पर्धेतही पहिले पारितोषिक जिंकले आहे. सलमान खानच्या बिग बॉस शोमध्ये जाण्याचे अबोलीचे स्वप्न आहे.
अ, मला जेव्हा कळलं, म्हणजे मला तर नाही, मी तर बाळच होते. माझ्या फॅमिलीला कळलं अ, की अ, मला युरिनरी ब्लॅडर नाही आहे आणि माझ्या प्रॉब्लेमचं नाव आहे क्रोनिक किडनी डिसीज. त्यात एक किडनी निकामी आहे माझी आणि एक लहान आहे, ती पण थोडी डॅमेज होत आहे. तर अ, त्यांना कळलं की मला युरिनरी ब्लॅडर नाही आहे. मग मी चार ते पाच महिन्याची होती तेव्हा माझे ऑपरेशन झाले. त्यातून माझ्या कमरेला अ, दोन्ही बाजूला होल केले गेले की युरिन माझ्या बॉडीमध्ये अ, पसरायला नाही पाहिजे आणि जमा नाही व्हायला पाहिजे. तर मग ती युरिन माझी सतत वाहत असते चोवीस तास, ट्वेंटी फोर बाय सेवन, रोज रोज. तर मी ओली नाही राहिली पाहिजे म्हणून मला मग बेबी डायपर्स मला विअर करावं लागतं. तर शिक्षणाचा सुद्धा भरपूर प्रॉब्लेम आला. तर त्यात काय झालं की आता कसं मिळेल, मला एका ठिकाणी ॲडमिशन तर मिळाली नर्सरीमध्ये, पण तिथून मला सेकंड डे काढून टाकलं कारण माझा प्रॉब्लेम. तर तो प्रॉब्लेम असा पण नव्हता की बाकीच्या मुलांना इफेक्ट करेल, तरीसुद्धा अ, त्या बाकीच्या टीचर्सला वाटायचं की आमच्या मुलांना ते इफेक्ट करेल. आम्ही सर्टिफिकेट दाखवले, सगळं सुद्धा दाखवलं, तरी त्यांनी मला सेकंड डे स्कूलमधनं काढून टाकलं, I mean नर्सरीतनं. मग माझी आत्या आहे, त्या स्कूलमध्ये टीचर आहे, मग त्यांच्या मोटिव्हनी छान मला डायरेक्ट फर्स्टमध्ये ॲडमिशन मिळाली आणि मी फर्स्ट टू टेन्थ त्याच स्कूलमध्ये माझं स्टडी कंप्लीट केलं. तर तिथे मला असा काही प्रॉब्लेम आला नाही कुठल्याच बाबतीत. फक्त थोडं फंक्शन्समध्ये मला पार्टिसिपेट नव्हतं होत आहेत माझ्या प्रॉब्लेममुळे, कारण त्यांना भीती वाटायची की मी कुठल्या मुलाच्या धक्क्याने पडले किंवा काही, त्यामुळे फंक्शन्समध्ये मला नाही घ्यायचे. मला <laughs> वाईट वाटायचं, पण या कोई बात नाही.
अ, ते एज्युकेशन ॲक्च्युली मी एटपर्यंत चालायची, पण माझं एटपासनं चालणं माझ्या फिजिकल प्रॉब्लेममुळे बंद झालं. पण मग आता कसं बघ, पण टीचरनी सुद्धा मला सपोर्ट केला की काही हरकत नाही, शाळेत नाही येत आहे काही नाही, आम्ही नोट्स पाठवू, तू घरूनच अभ्यास कर, काही पण लागलं आम्हाला कॉल कर, आम्ही येऊ. असं सगळं छान व्यवस्थित पार पडलं आणि मला टेन्थमध्ये सिक्स्टी फाय पर्सेंट मिळाले आणि ट्वेल्थमध्ये सिक्स्टी पर्सेंट मिळाले. तर माझ्या घरचे सगळेच इतके चांगले आहे की मला प्रत्येक ह्याच्यात ते सपोर्ट करतात. ते स्टडी असो वा माझं बाकीचे टॅलेंट ॲक्टिव्हिटीज असो. तर माझी आई पण मला खूप सपोर्ट करतात, बाबा पण, आत्या, काका, काकू सगळे सगळे खूप छान आहेत. तर मला इथे कॉलेजला किंवा कॉलेजला मला माझे आई बाबा घेऊन जायचे, आत्या मला उचलून ऑटोत बसवायची आणि मग मी जायचे कॉलेजमध्ये. एक काळ असा होता की माझ्या जाता जाताच इथे आपल्या कॉलेजला पाऊस होता खूप, तर गड्ड्यामध्ये तो ऑटो गेलेला, तर माझ्या पायाला दुखापत झाली होती, जो फ्रॅक्चर पाय त्याच्यातच. तर मग आता कसं करायचं, एक्झाम होती त्यावेळेस सुरू, तर ती एक्झाम मग ते कॉलेजचे टीचर्स चांगले होते म्हणून बरं, त्यांनी मला ऑटोमध्येच मग एक्झाम देऊ दिली एका वेगळ्या ठिकाणी कॉलेजमध्ये. मग मी ते ऑटोमध्येच एक्झाम दिली, कारण मला तिथनं उठून व्हीलचेअरवर बसण्याची तेवढी मग कॅपॅसिटी नव्हती. मग त्यांनी माझी ऑटोमध्येच एक्झाम घेतली. हे मी टू थाउजंड सेवन्टीनची गोष्ट आहे. ॲक्टिव्हिटीज मला आधीपासून आवडायच्या, तर मी अशीच बसल्या बसल्या गाणे म्हणायची, कारण माझं चालणं नव्हतं, काय नव्हतं. मग मी काय करायची, कोणी खेळायला नाही, काही नाही. आता मग मी असेच गाणे म्हणायची. मला सगळे म्हणायचे माझे फ्रेंड्स वगैरे, तुझा आवाज खूप छान आहे, तू ट्राय कर, काही कर, काही कर. आणि मला तर आवड होतीच. मग मी यूट्यूब चॅनल ओपन केलं माझं आणि त्यात मी माझे सिंगिंग व्हिडिओज टाकत गेली आणि सगळ्यांना ते आवडत गेले आणि मग तसंच ते झालं छान. आणि मग मी माझा फर्स्ट शो केला, स्टेज शो, चिल्ड्रन्स डेचा प्रोग्रामला, आणि तो तो झाला आणि मला थोडीशी हिंमत भेटली की मी अजून काही करू शकते. मग टू थाउजंड एटीनला मी माझं पहिलं रियालिटी शोचं ऑडिशन दिलं, सारेगम लिटिल चॅम्पचं. त्यात मी दोन राऊंड छान क्लिअर झाले. थर्ड राऊंडला गेले मुंबईला, पण तिथे अनफॉर्च्युनेटली सिलेक्शन नाही झालं. पण कोई बात नाही, हारजीत होतेच प्रत्येक गोष्टीत होते. तर मला असं काही नाही, मी हारली तरी मला काही वाईट वाटत नाही आणि जिंकली तर एकदम हॅपी होते, असं असतं. मग ते झालं सगळं. मग टू थाउजंड नाईन्टीनला मी इंडियन आयडलमध्ये प्रवेश केला, I mean audition दिलं, त्यात सुद्धा मी सिलेक्ट झाली आणि त्यात इतकं सगळं चांगलं झालं की माझा फर्स्ट टी व्ही रिलीज झाला आणि मला माझं सगळंच चेंज झालं. मग नेहा मॅम सोबत माझं भरपूर वेळ तिथे बोलणं झालेलं, पण एपिसोड सहाच मिनिटाचा होता.
त्यांनी मला छान प्रॉमिस केलं की जब मुझे खुश होना होगा तो मैं अबोली को याद करूंगी और अगर खुश रहने के लिए मुझे किसी को याद करना पड़ेगा तो वो होगी अबोली. I I love you Aboli, I really really love you और मैं आपको हमेशा जिंदगी भर याद रखूंगी. मग मी त्यांना म्हटलं, मैं तो आपको रखती हूँ. <laughs> त्यांनी मला प्रॉमिस केलेलं आणि त्या ते प्रॉमिस आजवर आहे.
गायन आणि अभिनयाव्यतिरिक्त अबोलीला राजकारणाचीही आवड आहे. तिचे स्वप्न देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, नागपूरचे खासदार आणि केंद्रीय मंत्री गडकरी यांना भेटण्याचे आहे. अबोलीला राष्ट्रपती भवनालाही भेट द्यायची आहे. अबोली एक मध्यमवर्गीय कुटुंबातून आहे. तिची आई एक नोकरदार महिला आहे आणि तिचे वडील तिची काळजी घेण्यासाठी दिवसभर घरीच राहतात. पण आज जेव्हा ते भूतकाळाबद्दल बोलतात तेव्हा त्यांना कधीच वाटले नव्हते की अबोली आज इतकी प्रसिद्ध होईल. त्यांना अबोलीचे यश पाहून अभिमानच वाटतो.